नमस्कार, मी सारिका आणि एस ज्योतिष कट्टा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. घेऊन आले तुमच्यासाठी मी तुमच्या आवडीचा विषय म्हणजे राशी भविष्य, आठवड्याचं राशी भविष्य हे तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. त्याआधी मला तुम्हाला एक सांगायचं आहे की काल तुम्ही बघितला असतील व्हिडिओ, नसतील काही माहीत नाही मला, पण दिवाळी धमाका बॉक्स हा आपल्या आत्ता आपल्याकडं पाच ग्रुप झालेले आहेत. पाचशे बॉक्स हे आपले गेलेले आहेत. बॉक्समध्ये काय आहे हे ग्रुपवर टाकलेलं आहे. तर ज्यांना अजून दिवाळी धमाका बॉक्स हवा आहे आपल्या जीवनामधल्या, तुम्ही कधी घेऊ शकणार नाही, तुम्हाला परत काही क्रिस्टल घ्यायची गरज नाही. एवढ्या सुंदर गोष्टी यामध्ये सगळ्या आहेत की तुमच्या जीवनाचा कायापालट करून टाकतील. तर काय किंमत आहे वरती दिलेल्या नंबरवरती चौकशी करा आणि जास्तीत जास्त जणांनी बुक करा, कारण यामुळं तुमचं आयुष्य बदलणार आहे. त्याचप्रमाणे छोट्या छोट्या रेमेडी, मनी रेमेडी, शनी रेमेडी, शुक्र रेमेडी या सुद्धा सगळ्या रेमेडी तुम्ही खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे सिट्रीनचा बाऊल हा मनी मॅग्नेट बाऊल आपल्याकडे आलेला आहे, कॉईन आलेला आहे. तर या सर्व गोष्टी फटाफट तुम्ही बुकिंग करू शकता. त्याचप्रमाणे कुंचम आपला अडीच हजार रुपये कुंचमची प्राइस आहे आणि त्याबरोबर तुम्हाला हा कुबेर कुंचम बिलकुल फ्री मिळत आहे. अडीच हजार ऐंशी रुपये कुरिअर चार्जेस. तर चला, ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी आज भराभर बुकिंग करा. चालू करूया आपण आपलं राशी भविष्य. काय सांगत आहेत ग्रह सितारे आपले, या आठवड्याला काय उपाय करायचे आहेत, कसा नवरात्र स्पेशल आपल्याला करायचा आहे, या सगळ्यासाठी कुंचम आपल्याकडे असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला नवरात्र रेमेडी करता येतील. तर चला मेष राशीचा आपण भविष्याला सुरुवात करूया. तर मेष राशीला अमावस्याचा कालावधी ठीक राहील. या आठवड्यामध्ये सर्व दिवस चांगले आहेत, त्यामुळे चिंता करायची काही गरज नाही. गरज आहे चिंता करायची ती आपल्या मुलांची, का तर मुलांच्या तब्येती खराब होऊ शकतात किंवा त्यांना काही प्रॉब्लेम येऊ शकतात, यावर थोडा विचार करायची अतिशय गरज आहे. पण काही दिवसातच या गोष्टी सुद्धा मार्गी लागतील. आठवडा संपत संपत सगळं काही नीट होईल. तर आजचे काम उद्यावर ढकलू नका, नाहीतर कामं वाढतील. व्यावसायिकदृष्ट्या सुद्धा आजचं उद्या करू, आजचं उद्या करू करू नका. सगळीकडे धावपळ होईल पुढच्या या आठवड्यामध्ये आणि मग काहीच काम होणार नाही, त्यामुळं तुमची तब्येत परत जाऊन बिघडू शकते. त्यामुळं या गोष्टी लक्षात ठेवा. ज्यांना लग्न करायचं आहे त्यांच्यासाठी हा काळ चांगला आहे, त्याचप्रमाणे प्रेमासाठी हा काळ चांगला आहे, संतती सौख्य लाभण्यासाठी सुद्धा हा काळ चांगला आहे. तर घरगुती वातावरण आनंदाचं राहील, मानसिक समाधान लागेल, धार्मिक कार्यासाठी वेळ काढाल आणि आरोग्यामध्ये शेवट शेवट सुधारणा होतील तुमच्या पण आणि तुमच्या मुलांच्या पण. तर शुभ तुम्हाला नंबर आहे किंवा एंजल नंबर आहे तुमचा अठरा आणि सतरा. तर या गोष्टी सगळ्यांनी पाळायचे आहेत. आता उपाय काय आहे तुमच्यासाठी, तर उपाय आपण रोज नऊ नऊ दिवस नवरात्रीचे जे काही उपाय करतो तेच करायचे आहेत, कारण नवरात्रामध्ये दुसरं काही उपाय करणं हे गोष्टच हे नाहीये. त्यामुळे रोजच्या रोज दुर्गा मातेचं दर्शन घेत जा आणि ज्या ज्या कहाण्या तुम्हाला मी सांगत जाईल, जे नैवेद्य सांगत जाईल छोटीशी अशाला, ते जरूर करा. वेगळे कोणतेच उपाय या आठवड्याला मी तुम्हाला सांगणार नाहीये, कारण तो माता दुर्गाचा अपमान असेल. तर वृषभ रास दुसरी, तर वृषभ राशीला समीकरण जुळून येतील सगळीकडनं. अमावस्येचा कालावधी उत्तम राहील. या आठवड्यामध्ये कोणताच दिवस असा नाहीये की तुम्हाला फार त्रासदायक होईल, पण कामाचा लोड मात्र भरपूर असेल. तर सर्व दिवस चांगले असतील कामासाठी, फायदा पण होईल. शिवाय तुमचे काम कुणावर अवलंबून राहणार नाही किंवा बरेच दिवस रखडलेली कामं ही या आठवड्यामध्ये जशी दुर्गा माता येईल तशी तुमची नऊ दिवसामध्ये नऊ महिने अडकलेली कामं ही व्हायला सुरुवात होईल. आणि त्यासाठी आपल्याला हवं आहे ते म्हणजे कुंचम. तर या गोष्टी लक्षात ठेवा, दिवाळी बॉक्स आणि कुंचम या गोष्टी अतिशय लक्षात ठेवा. आर्थिकदृष्ट्या व्यवस्थित असेल. समाजा समाज माध्यमाद्वारे ज्यांना परि प्रसिद्धी मिळवायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा काळ योग्य आहे. नातेवाईकांच्या सुखादुःखामध्ये सामील व्हावं लागेल, भावंडांना मदत कराल, धार्मिक कार्याची आवड तुम्हाला निर्माण होईल. मानसिक ताणतणाव होता मागच्या आठवड्यामध्ये, दुर्गा माता येईल तसा मानसिक ताणतणाव सुद्धा जाईल आणि प्रकृती ठणठणीत होईल. वृषभ रास, तुम्हाला शुभ अंक आहे चौदा आणि पंधरा, तर हे अंक तुम्ही वापरायचे आहेत. पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशीला अमावस्येचा कालावधी धकाधकीचा राहील, म्हणजे थोडंसं तुमच्या आयुष्यामध्ये डामाडोल होऊ शकतं. त्यानंतर एखादा दिवस सोडला तर तुमच्या ध्यानीमनी नसताना सुद्धा तुमच्याकडे चांगले प्रस्ताव येतील, पण तुम्हाला तुमची बुद्धी वापरली पाहिजे, तुमचे डोळे कान उघडे ठेवून त्याचा वापर करून घेतला पाहिजे, कारण हे प्रस्ताव सगळे तुम्हाला पुढच्या काळासाठी अतिशय उपयोगी असतील. त्यामुळं विचार करा आणि पटकन निर्णय घ्या, त्या निर्णयामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. त्याचप्रमाणे मिथुन राशीला जी सवय आहे की आपलंच खरं करायची, ती सवय सुद्धा टाळा. काही व्यवसाय जर पूर्व दिशेने तुमच्याकडे येत असतील तर त्या व्यवसायामध्ये तुम्हाला लाभ होणार आहे, त्यामुळे उलाढाल वाढेल. नोकरदार वर्गाच्या कामाच्या बाबतीत योग्य नियोजन करावं लागेल. आर्थिकदृष्ट्या खर्च कमी करा, समाजसेवा करताना भान ठेवा, कुटुंबावर असणारे हेवे दावे, कुटुंबाशी असणारी भांडणं यानं वैवाहिक जीवनामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो, त्यामुळे तोंड शांत ठेवा. हेच या आठवड्याचं तुम्हाला हे आहे. पंधरा आणि सोळा हे तुमचे एंजल नंबर आहेत. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीला देवाण घेवाण टाळा, म्हणजे आर्थिक व्यवहार थोडेसे टाळा. अमावस्येचा कालावधी कुटुंबातील सदस्यांना वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. त्यासाठी छोटे छोटे जे उपाय मी सांगत असते ते करा, नाहीतर घरामध्ये शांत वातावरण राहणार नाही, भांडणं होतील.
त्याचप्रमाणे कोणतेही काम करताना विचारपूर्वक काम करा. इतना इतरांवर आपला मत लादण्याचा प्रयत्न करू नका. प्रत्येक वेळी जे तुम्ही म्हणाल तेच बरोबर असते अशी जी भ्रामक कल्पना तुमची आहे ती कल्पना मनातनं सोडून द्या. निर्णय चुकतील. आपले काम इतरांनी करावे ही अपेक्षा सुद्धा करू नका, म्हणजे त्रास होणार नाही. शिवाय या कालावधीमध्ये देवाणघेवाण पण टाळा. बाकी दिवस चांगले असतील. व्यसना व्यवसायात नवीन गुंतवणूक करू नका. व्यसनी लोकांनी थोडंसं सावध राहा. नोकरदार वर्गाला कामाकडे लक्ष द्यावेच लागेल. खर्च कमी होईल ते पहा. सार्वजनिक ठिकाणी कोणत्याही भांडणाच्या ठिकाणी किंवा गॉसिप करू नका, नाहीतर तुमच्या अंगावर ते येईल आणि मग प्रकृती पण बिघडेल. सतरा आणि अठरा हे तुमचे एंजल नंबर आहेत. पुढची रास आहे सिंह रास. तर अमावस्या तुमच्या राशीतून होत अस अमावस्याच्या दिवशी या दोन दिवसामध्ये निर्णय घेताना मनस्थितीची डामाडोल होऊ शकते. तर ज्येष्ठांची मदत घ्या. तुमच्यापेक्षा मोठे जे आहेत त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला मोलाचं ठरणार आहे. या दिवसामध्ये तुमची मनस्थिती बदलू शकते. काय करावे काय करू नये याचा निर्णय घेता घेता तुमची घालमेल होईल. द्विधा मनस्थिती होईल, अवस्था अशी निर्माण होईल. म्हणून चांगल्या चांगल्या दिवसामध्ये निर्णय घ्या. वादविवाद गोष्टींपासून लांब राहा. बाकी दिवस चांगले असतील. व्यवसायात नवीन गुंतवणूक करणे शक्य होईल. नोकरदार वर्गाला वरिष्ठांकडून कामाची शाबासकी मिळेल. त्याचप्रमाणे मित्रमैत्रिणी करमणूक होऊ शकते. संतती सौख्य लाभू शकते. घरातील वातावरण चांगले राहावं. विवाही इच्छुकांचे विवाह व्हावेत आणि आरोग्य चांगलं राहावं यासाठी एंजल नंबर वापरायचे आहेत आपल्याला पंधरा आणि वीस. पुढची रास आहे मान कन्या रास. तर कन्या राशीला अमावस्येचा कालावधी सोडला तर त्यानंतरचे दुर्गामाता बसल्यापासूनचे उत्तम दिवस राहणार आहेत. चांगल्या कालावधीमध्ये सकारात्मक बदल होतील. दरवेळी प्रत्येक गोष्ट काही ना काही त्रास होत आहे असं तुम्हाला जाणवत राहील. कितीही प्रयत्न केला तरी पळसाला पाने तीन या प्रकारचा तुमच्या समोर येऊन तेच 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 परत तुम्हाला येणार आहे. सध्या तुमचे प्रयत्न तुम्हाला उंच शिखरावर पोहोचवतील, पण पुढं पण आत्ता प्रयत्न करणं हे अतिशय गरजेचं आहे. कामाव्यतिरिक्त इतरांना मदत करत बसू नका, नाहीतर स्वतःचा पैसा हा घालवून घ्याल. व्यवसायात प्रगती होईल. नोकरदार वर्गांना व्यवस्थित आहे. आर्थिक लाभ होतील. संततीच्या बाबतीत योग्य ते निर्णय घ्याल आणि मानसिक स्थिती तुमची उत्तम राहील. आरोग्य उत्तम राहील. चौदा आणि अठरा हे तुमचे एंजल नंबर आहे, ते आपल्याला वापरायचे आहे. ओम साईराम. पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला अमावस्येच्या आधीचा काळ, अमावस्येचा काळ हा चांगला राहणार आहे. त्याच दिवशी त्याच दिवशी शुभ घटना घडायला सुद्धा सुरुवात होणार आहे. कोणावर अवलंबून राहायची गरज नाही. चांगले प्रस्ताव पुढं घेऊन तुम्हाला कुणी ना कुणी येईल. ग्रहमान बदलेल, प्रत्येक गोष्टीत सुलभता येईल. मागील दिवस व्यावसायिकदृष्ट्या कटकटीचे गेले असले तरी यापुढचे दिवस हे चांगले जातील. नोकरदार वर्गाला नवीन कामाच्या संदर्भात शुभवार्ता मिळेल. आर्थिक लाभ होतील. राजकीय क्षेत्रामध्ये असणाऱ्यांना सामंजस्याची भावना घ्यावी लागेल. नातेवाईकांच्या भेटीगाठी होतील. मित्रमैत्रिणी यांची करमणूक होईल. धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हाल. पंधरा आणि वीस हे तुमचे एंजल नंबर आहेत. कोणत्याच राशीला उपाय सांगितलेले नाहीयेत, हे मी पहिल्यांदा सांगितले, नाही तर फक्त तेवढ्याच कमेंट करा. वृश्चिक रास, तर वृश्चिक राशीला अमावस्ये वृश्चिक राशीला अमावस्येचे दिवस हे ठीकठाक दिवस राहतील. त्यानंतरही दिवस अनुकूल राहतील, पण कोणाच्या नादी लागू नका. बळणं भांडणं, दुर्गामाता येत आहे, बळणं भांडणं करू नका. जेवढी शांती तुमच्यापाशी बाळगता येईल तेवढी जरूर बांधा. सध्याचे दिवस आपले फारसे बरे नाही, त्यामुळं शांत राहणे आणि कुणा कुणाच्याही दुसऱ्याच्या वैयक्तिक गोष्टीमध्ये न जाणे आणि आपल्या गोष्टीमध्ये कोणाला न घेणे, हस्तक्षेप करू न देणे हे फार गरजेचं आहे. बाकी व्यावसायिकदृष्ट्या शुभ गोष्टी घडतील. बाकी दिवस चांगले असतील. व्यवसायामध्ये वाढ होईल. नोकरदार वर्गाला कामाच्या संदर्भात वरिष्ठांशी चर्चा करावी लागेल जर तुम्हाला बदली वगैरे हवी असेल तर. राजकीय क्षेत्रामध्ये हेवेदावे दूर होतील. नातेवाईकांशी संवाद साधला जाईल. भावंडांना मदत करता येईल. धार्मिक गोष्टींची आवड निर्माण निर्माण होईल. आहाराचं मात्र पथ्यपाणी काही असेल तर ते जरूर पाळा, नाही तर मग पोट बिघडायचे वगैरे चान्स तुम्हाला होऊ शकतं. तर तुमची एंजल नंबर आहे किंवा सतरा आणि अठरा हे तुमचे एंजल नंबर आहेत. पुढची रास आहे धनु रास. तर धनु राशीला मानसिकता भरकटल्यासारखं वाटू शकतं. पहिले चार पाच दिवस धनुराशीचे खूप वाईट जाऊ शकतात, मानसिक ताणतणावामध्ये जाऊ शकतात, पण दोन चार दिवसांना त्यातनं तुम्ही बाहेर याल. फक्त कोणत्याही गोष्टीचा संयम सुटू देऊ नका, शांत राहा, मेडिटेशन करा, त्याच वेळी मानसिकता तुमची चांगली राहणार आहे. कोणावरही आपले मत लादण्याचा प्रयत्न करू नका. कुणी काय करावे कुणी काय करू नये हे तुम्ही ठरवू नका, म्हणजे तुमची मानसिक स्थिती ही चांगली राहील. अमावस्येच्या कालावधीमध्ये वादविवाद टाळा, आपली जागा सोडून दुसरीकडे जाणं टाळा, वैय व्यवसायात गुंतवणूक गुंतवणूक टाळा. नोकरदार वर्गाला सुद्धा काम जास्त पडेल तर लगेच आपले लगेचच आपले काम सोडून द्यावं या असं काही करू नका, तर थोडंसं मन शांत ठेवा. आर्थिक बाबतीत खर्च कमी करा, कुटुंबाशी एकनिष्ठ राहा, शारीरिक स्वास्थ्य स्वतःचं जपा. पंधरा आणि वीस हे तुमचे एंजल नंबर आहेत. पुढची रास आहे ओम साईराम मकर रास. तर तुम्हाला आठवड्याच्या ह्याच्या अमावस्येला तुम्हाला सुद्धा काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील, नाही तर जे कधी घडलं नाही ते अचानक घडलं अशा गोष्टी तुमच्यामध्ये सुद्धा होतील. तर आपलं डोकं आणि डोळे दोन्ही जण उघडे ठेवा, म्हणजे तुमच्या बाबतीत काय आजूबाजूला घडत आहे हे तुमचं तुम्हाला कळेल. तुम्हाला फारसा त्याचा त्रास होणार नाही, पण कधी जे तोंड बंद ठेवाल त्यावेळी. काही व्यक्ती तुम्हाला सोडून जातील, पण पटकन त्या गोष्टीतनं बाहेर या, नाही तर मग तुम्हाला त्याच त्याच गोष्टीमध्ये चिडचिड होईल आणि पूर्णपणे आठवडा हा विचित्र आठवडा जाईल. मर्यादित गोष्टी, व्यवसायात सुद्धा नवीन खरेदी करू नका, नोकरीला नवीन नवीन कुठल्याच गोष्टी तुम्ही करू नका, तर हा आठवडा तुम्हाला चांगला जाईल. त्याचप्रमाणे जोडीदाराशी मनमोकळं बोला, नाहीतर बाहेर पण अडचण आणि घरात पण अडचण अशा गोष्टी निर्माण होतील. मानसिकता जपा, आरोग्याची काळजी घ्या. चौदा आणि सतरा हे एंजल नंबर जरूर वापरा. पुढची रास आहे कुंभ रास. तर कुंभ राशीला वादविवाद या गोष्टीपासून लांब राहा. त्याचप्रमाणे हा आठवडा फारसा शुभ नाही आपल्याला, त्यामुळे निर्णय घेताना विचारपूर्वक निर्णय घ्या. निर्णय चुकू शकतात, इतरांवर अवलंबून राहिल्यास काम होणार नाही, कामावर अवलंबून राहिलं तर नक्कीच काम होईल. या गोष्टी थोड्याशा लक्षामध्ये ठेवा. नोकरदार वर्गाला आठवडा चांगला आहे. आर्थिकदृष्ट्या थोडीशी काटकसर करा. राजकीय क्षेत्रामध्ये जे कोणी लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा काळ चांगला आहे. घरगुती वातावरण चांगले राहील, मुलांची साथ लाभेल, उपासना फलद्रूपास येईल. जे आजपर्यंत तुम्ही चांगली कर्म केली ती या आठवड्यामध्ये तुम्हाला कामी पडतील. आरोग्याबाबतीमध्ये निष्काळजीपणा टाळा, विशेष करून शुगर, बीपी हे जे आजार आहेत त्यांना रोजची दुर्गादेवीची सेवा मात्र करा. पंधरा आणि सोळा हे त्यांचे एंजल नंबर आहेत. पुढची रास आहे मीन रास. तर कोणत्याही गोष्टीचा या दिवसामध्ये मोह नको आहे. अमावस्येचे जे दोन तीन दिवस आहेत तर कशाचाच मोह करू नका. जो मोह तुम्ही बाळगाल तो मोह तुमच्यापासून लांब जाईल आणि उगाचच नाहक आपल्याला त्रास होईल. त्यामुळं ज्या गोष्टी संदर्भात आपल्याला काही माहीत नाही अशा गोष्टीमध्ये पडू नका, नाहीतर त्रासाचे दिवस आपल्याला भोगावे लागतील. कोणतेही निर्णय घेताना विचारपूर्वक निर्णय घ्या. घाईनं घाईघाईनं कोणतीही कृती करू नका. आपले काम अचूकच असेल असा दृष्टिकोन वाढवा, म्हणजे आत्मविश्वास स्वतःतला वाढवा की आपलं काम हे योग्यच असणार आहे. बोलण्यानं दुसऱ्याची भांडणं लागू शकतात, भांडणात दुसरं कोणी आपण बोललं तर भांडणं लागू शकतात, त्यामुळे आपलंच तोंड आपण गप्प ठेवणं एवढंच आपण करू शकतो, ते जरूर करा. व्यावसायिक क्षेत्रामध्ये उत्पन्न चांगले राहील, नोकरदार वर्गाला सुद्धा चांगलं राहील, पण घरी आहेत ते लोक किंवा अगदी बोलकी जी लोक आहेत मीन राशीची त्यांच्यावर मात्र अघटित घटना घडू शकतात भांडणाच्या. त्यामुळं आपलं मतच कुठं मानायचं नाहीये, पर पूर्णपणे शांत बसायचंय. शनी महाराजांचा मोठा डाव चालू आहे आपल्यावर, त्यामुळं आळीमिळी गुपचुळी एवढंच. काय जे बोलेल ते बोला, काही फरक पडत नाही. पुढच्यांना आपल्याला काही बोललं तरी आपल्याला काही फरक पडत नाही. ऐकायचंच नाही, या कानानं ऐका त्या कानानं सोडून द्या. डोक्यामध्ये कुठलेही विषय आहे किंवा मनामध्ये कोणतेही विषय घेऊ नका, नाहीतर नाहक आपल्याला तब्येतीचे त्रास सुद्धा भोगावे लागतील. तर या सतरा आणि अठरा हे आहेत तुमचे एंजल नंबर. तर चला, या आठवड्याला मी कोणतेही उपाय सांगितले नाहीयेत, पण छोटीशी आशाला रोजचे उपाय येणार आहेत की नवरात्राचे नऊ दिवस काय काय उपाय करायचे आहेत ते तेच त्या त्या राशींनी सुद्धा उपाय करा. सगळ्यांनी सारखे उपाय करा, कारण शक्ती सगळीकडे सारखीच आहे. निगेटिव्ह एनर्जीला बाय बाय करायचं आहे आणि पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या अंगामध्ये भरभरून घ्यायची आहे. तर अजूनही जे कोणी दिवाळी धमाका बॉक्स, कुंचम, बॉटल, भरपूर ऑफर आहेत, भरपूर स्टेटस मी या नंबरवर टाकत आहे, तर बघा आणि जरूर घ्यायचं असेल तर तुम्हाला घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.